Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news. Asangi तालुका जत येथे व्यंकटेश्वरा संस्थेच्या शेअर्स वितरणाचा शुभारंभ उत्साहात. आसंगी तालुका जत येथील ग्रामपंचायत कार्यालयात Venkateshwara cooperative power agro processing limited, सहकार मंत्रालय, भारत सरकार अंतर्गत नोंदणीकृत यांच्या वतीने सभासद शेअर्स वितरण शुभारंभ उत्साहात पार पडला. कार्यक्रमात चेअरमन माननीय शिवाजीराव डोळे, डायरेक्टर माननीय यल्लप्पा जंगरुचे, डी सी एम माननीय बाळकृष्ण पाटील, डी सी एम माननीय उमेश पाटील व माननीय नागोजी पाटील आदींचे मार्गदर्शन लाभले. जत तालुका व्यंकटेश्वरा टीम यांच्या संयोजनातून कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन झाले. मेजर सिद्धू गायकवाड यांनी व्यंकटेश्वरा संस्थेची संपूर्ण माहिती सभासदांना दिली. विशेष उपस्थितीमध्ये आसंगीचे सरपंच श्रीमंत पाटील, सोरडी विकास सोसायटीचे चेअरमन भाऊसाहेब पाटील, माजी सैनिक संघ डिव्हिजनचे अध्यक्ष बापू माने, सल्लागार major Abbas Sayyad, major Mudhol Gandhi, major Nanasaheb Kute, major Tukaram Patil, major Raj Rajkumar More, Kalesaheb, निवृत्त पोलीस तानाजी जाधव व राम पुंदे सर, उपसरपंच तय्यब मणेरी, पिंटू मणेरी, तंटामुक्ती अध्यक्ष गोपाळ कोळी, सदस्य रुबाब कांबळे, संजय दा जाधव, युवा नेतृत्व. या संस्थेमुळे नागरिकात नवचैतन्य निर्माण झाले असून यामुळे आर्थिक व विकासाची दिशा मिळणार असल्याचे मत व्यक्त करण्यात आले.
दीड महिन्यात आता आपण कुठं कुठं पोहोचलो आणि शेअर्स कुठं कुठं जमा झाले आणि आपल्याला कसा रिस्पॉन्स मिळाला हे एवढं तुम्ही सांगतोय. व्यंकटेश्वर असं आहे तसं आहे, बरंच पोलिसांनी सांगितलं, आबासाहेबांनी सांगितलं, त्याबद्दल मी काय आता खोलात जात नाही. फक्त व्यंकटेश्वरा कोऑपरेटिव्ह सोसायटी आतापर्यंत आपण टोटल चौदा गावात पोहोचलो. चौदा गावात संघमध्ये बावीस शेअर्स ऑलरेडी तयार आहेत. आता जसा कार्यक्रम आता इथं झाला असाच कार्यक्रम आपण पंधरा ऑगस्टला संघमध्ये माननीय तहसीलदार मॅडमच्या अध्यक्षतेखाली आपण तिथे घेणार आहोत. त्यांचे बावीस शेअर्स जसे आता आपले चौदा पंधरा शेअर्स तयार आहेत तसं त्यांचे बावीस शेअर्स तयार आहेत, आपल्याकडे सर्टिफिकेट आहे. पुन्हा आठ पुन्हा त्यांनी मागून घेतले. परत आसंगी तेरा आपले तयार आहेत, पाच अजून बाकी आहेत. लवंगी, माडगाव, कुंभारी, सोरडी, भिवंडी, सांगली, मंगळवेढा, उंडी, पालगाव, किल्ला, दरीवडची, सोरडी आणि अंकलगी या अशा जवळजवळ चौ-, चौदा गावात आपण म्हणजे पाय लावलेला आहे. जे आता सांगितलं की अकराशे रुपये, अकराशे रुपये तुम्ही विषय सोडून द्या डोक्यातून, पण याचा भविष्यात काय फायदा, मी एक ग्राउंड लेवलचे चारच फायदे सांगतो. एक तर आपल्याला जसं canteen, C S B canteen गव्हर्नमेंटसाठी आपले मिलिटरीवाल्यासाठी कॅन्टीन आहे. कॅन्टीनला कसं मिलिटरीवाल्यांना जे लागतं त्यांना जे उपयोगी सामान आहे ते त्यांना मिळतोय. तसं शेतकऱ्यासाठी शेतकऱ्याला उपयोगी सामान बी, बियाणं, औषध, खत, पाणी हे काय लागतं ही त्या त्यांना आपण स्वस्त दरात देतो. स्वस्त म्हणजे कसं कॅन्टीनला जे रेट असतो तो कॅन्टीन रेट म्हणजे कसं तिथं आता उदाहरणार्थ अं, इथं युरियाचं पोतं आता त्यादिवशी आपली बेळगावी टीम आली, नलवडे सर विचारलं की बाबा हे किती हे आहे, त्याची किंमत किती आहे? तर त्यांनी सांगितलं तीनशे अठ्ठेचाळीस काय काहीतरी साडेतीनशे असं काही सांगितले. या दराने विकतोय. काय विकतोय? तर सांगितलं आम्हाला पुरवठा अन्न देणं घेणं हे लागतं, पण आपण काय करणार, ते साडेतीनशेचं आहे, ते अडीचशेचं आहे, ते अडीचशे जेवढी किंमत आहे आपण तेवढंच विकणार. का अन्न देणं घेणं तर सगळं गव्हर्नमेंट बघतंय, त्याला पेमेंट त्या पोराला आपण देणार आहे, परत त्या दुकानचं भाडं आपण देणार आहे. याबद्दल नंबर एक फायदा हे होतो शेतकऱ्यांना. आणि नंबर दुसरा फायदा, जे आता मका आणि चोवीसशे रुपये केंद्राचा हमी भाव आहे, केंद्राचा हमी भाव चोवीसशे तर ते आडतवर देत नाही, तर त्या आडतला आपण ते आडतीवाल्याला आपण न घेता आपले जे शेअर्स होल्डर आहे त्या शेअर्स होल्डरची मका आपण घ्यायची. आणि जे इंदापूरला आता नऊ दहा आणि अकरा तीन दिवस प्रोग्राम आहे इंदापूरला, त्याला इतर कंपनीला पायाभरणी चालू आहे, त्यात मी आपल्या आता त्यानंतर चर्चा करू, त्यानंतर जायचं. त्या चोवीसशे रुपये हमी मात्र आपल्याला चोवीसशे रुपये शेतकऱ्याकडे मका आपण घ्यायचे आणि शेतकऱ्याला ते द्यायचे. तिसरा फायदा, जर आपल्या एखाद्या शेतकऱ्यांचा गरीब कुटुंबात जर पोरगा आहे, अग्निवीरमध्ये भरती व्हायला लायकीच आहे, पण त्याच्याकडे पैसे मान ते मानव त्या मुलगा तिथेपर्यंत पोहोचू शकत नाही. जर आपल्या शेअर होल्डर असेल तर त्याला आपण सहा महिने ट्रेनिंग फ्रीमध्ये खाणं पिणं राहणं सगळं द्यायचं. हे तीन फायदा. नंबर चौथा, जर आपल्या शेतकऱ्याकडे एखादा लाख रुपये गुंतवणूक, शेतकऱ्याकडे एक लाख दोन लाख चार लाख पाच लाख एवढंच असेल, मग त्यांनी जर एक लाख रुपये जर शेतकऱ्यांनी गुंतवणूक केली या शेअर्स मार्केटमध्ये किंवा आपल्या कंपनी व्यंकटेश्वरामध्ये, तर त्यांना वर्षाला एक लाख रुपयाला पंधरा हजार रुपये हे मिळणार, पंधरा हजार रुपये त्यांना टॅक्स नाही, कारण हे गव्हर्नमेंटचं जय जवान जय किसान गव्हर्नमेंट ऑफ इंडिया हे असल्यामुळे यांना शेतकऱ्यांना व्याज नाही, हे काय टॅक्स नाही. आता हा हे मोठं मोठं प्रकल्प हा प्रोग्राम आणि या शेतकऱ्यांना हे फायदा आहे. आणि तिथून आता इथे ठळक मुद्दे आपण हे कुठल्या बेसवर आपण एकत्र व्हायला लागलोय, यात आता जसं आर्मीवाले, आर्मी आणि शेतकरीच का, आर्मी आणि शेतकरी ह्याच्यासाठी की आर्मी शेतकऱ्याचा मुलगा हा कुठं असतो बॉर्डरवर आणि त्याला मुलाला आई वडील कुठं असते शेतीमध्ये, ह्या दोघांचं टाइम आहे जय जवान जय किसान. शेतकरी कधी कुणाचा वाईट चितत नाही, सैनिक कोणाचा वाईट चितत नाही. नव्याण्णव टक्के ह्याचा कारभार पुरा सैनिक संघटनेच्या हातात आणि सैनिकांच्या हातात. आता आब्बासाहेबांनी सांगितलं फौजी हा इनामदार असतो आणि त्याचा इनामदार मी असणार साहजिकच आहे. सतरा अठरा वर्षे, वीस चोवीस वर्षे, बत्तीस वर्षे नोकरी केल्या म्हणजे इनामदारी. नाम नमक आणि निशान. नाम म्हणजे काय, आपल्या नावासाठी जगणार तो माणूस, नमक म्हणजे खाल्ल्याला नमकाला जागणारा, आणि निशान म्हणजे काय, आता जसं आपलं त्या व्यंकटेश्वराचं जसं नाव आहे त्या नावाला आपण जागणारी माणसं, जसं सैनिक देशाच्या तिरंग्यासाठी जसं जागतोय तसं या व्यंकटेश्वराला जागणार आपण. नाम म्हणजे नाम, नाम नमक निशान. निशानसाठी या व्यंकटी कोऑपरेटिव्ह सोसायटीला या नावासाठी आपण जपणार. ही आपली व्यंकटेश्वरा परिवारमधली हे एक आता जत तालुक्यामध्ये बऱ्यापैकी संघटना कार्यरत आहेत. आणि आता हे आपण आता सांगितल्या गावामध्ये आपण बऱ्यापैकी पोहोचले चौदा गावात, आणि आपल्याला बऱ्याच गावामध्ये जवळजवळ तालुका पूर्व असो, पश्चिम असो, या तालुक्यामध्ये आपल्याला पोहोचायचं आहे. आणि इथून पुढे आपण जोरमध्ये काम करूया सगळ्यांनी मिळून. आणि आता इथून या आता जे आपल्या तेरा चौदा ते सभासद आहेत, शेअर सर्टिफिकेट, याचा वाटपाचा कार्यक्रम आपण करूया आणि नंतर चहा पाणी घेऊन आपला कार्यक्रम संपवूया.